या ठिकाणी बैलगाडा मालकांची सभा खेड तालुक्याचे आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या समोर खेळमाळ्याच्या वातावरणात झालेली आहे. खेड तालुक्यातील सर्व इथं गाडा मालक उपस्थित आहे. यांच्या वतीने आणि जे यायचे राहिले त्यांच्या वतीने शिवाजी आढळराव यांना पाठ जाहीर पाठींबा असं सांगतो.
चालक मालक, गाडा चालक मालक.
चा बैल bailgada malak चालक संघटनेच्या वतीने दादांना जाहीर पाठींबा.
गाडा चालक म्हणा ना.
दोन हजार सहाला बैलगाड्यावर बंदी आलेली आहे, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, त्यांच्या काळातच बैलगाड्या बंद झालेले. त्यानंतर दोन हजार नऊला शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी प्रयत्न करून परत गाड्या चालू केलेल्या आहे. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला सुप्रीम कोर्टाने गा बैल पळण्याचा रेसला पळण्याचा प्राणी नाही या टाक त्यामुळं बैलगाड्यावर परत बंदी टाकलेली आहे. आणि त्याचंच भांडवल करून आज या होणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सांगतात की दादांनी गा काय केलं नाही, गाडं चालू केलं नाही असं तसं सांगतात, पण ते खरं क कारण असं आहे का ते का सुप्रीम कोर्टात गेल्यामुळं ते गाड्याची केस आपल्या कोर्टामध्ये बंद असल्यामुळं किंवा कोर्टाच्या बाहेर मंत्री किंवा काही आमदार असेल तर त्यांचे बी काही चालत नाही. त्याच्यानंतर त्या केसचा निकाल खंडपीठ बसून जर लागल्यानंतर काय विरोधात गेला तर आपले दादा असतील, आमदार असतील, वरचे सरकार जे असतं भाजपचं, सर्वांच्या याच्याने ते याच्यामध्ये मांडून बैलगाड्या शंभर टक्के चालू केल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी बैलगाडा मालकांनी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना प्रचंड बहुमताने विजय करायचं आहे. याचं कारण असं आहे की वर शिवसेना भाजपचं सरकार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये दादांना वर आपल्याला मंत्रिपद भेटणार आहे, त्या निमित्ताने आपल्या दादांना विजय करणं गरजेचं आहे. दुसरी बाजू जर पाहिली तर आपले जे आत्ता जे उमेदवार आहे काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, तर त्यांना जरी आपण जरी निवडून दिले तर ते बी गाड्या मालकांना ते सांगणार आहे पाच वर्ष आम्ही आता सरकार नाही माझं, मी काय करू, मग हे करणार आहे. त्यामुळे ते बी इथं जर की त्यांना आपण निवडून देतो तर गाड्या त्या पद्धतीने चालू होणार नाही. ज्याचं वर सरकार असतं त्याचा तो दबाव बसतो किंवा त्या त्याचं ऐकलं जातं. त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटलांना निवडून दिलं तर भविष्यामध्ये गाड्या हे शंभर टक्के चालूच होतील. कारण की देवेंद्र फडणवीस असतील, मुख्य पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, इकडं खेड तालुक्याचे आमदार सुरेशभाऊ गोरे असतील, शिरूर लोकसभेचे खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या माध्यमातून हे गाड्या चालू होतीलच एवढी गाड्या मालकांना खात्री आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी दा दादांना बहु बहुसंख्येने मतदान करा आणि प्रचंड बहुमताने विजयी करा असं सर्वांना सांगतो. गाड्या मालकाच्या वतीने खेड तालुक्यातील गाड्या मालकाच्या वतीने इथं जे हजर आहे त्यांच्या वतीने आणि जे पाठ राहिलेले आहे याच्या काही अडचणीमुळं त्यांच्या वतीने जाहीर पाठींबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
असा घाट बांधून देणारा मला तर राष्ट्रवादी काँग्रेसवाल्याचा कोणी आमदारही दिसला नाही, खासदारही दिसला नाही.
एक पण घाट नाही बांधला.
एकही घाट मला दाखव त्यांनी आज कुठं घाट बांधलेले आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे आपल्या भा या पुणे जिल्ह्यामध्ये, या या भागामध्ये, या आपल्या तीन तालुक्यामध्ये दाखवा एक घाट राष्ट्रवादीने बांधलाय मला दाखवा कोणी बांधलाय. सगळीकडे हे सगळे खासदारांनी बांधलेले, स्वतःच्या फंडातून, खासदार फंडातून बांधलेले आहे.
ही बाब सुद्धा लक्षात घेण्यासारखी आहे. दुसरा भाग म्हणजे या बैलगाड्या शर्यती चालू राहाव्यात त्याच्यासाठी त्यांनी खास प्रयत्न केले. तो मुद्दा खऱ्या अर्थाने तो जी तो जो विचार आहे ह्या टिकाव्या, ह्या गाडा शर्यती, गाडा बैला शर्यती चालल्या पाहिजे, टिकाव्या, त्याच्यासाठी त्यांनी विमा कंपन्या स्थापन केल्या. एखादा बैल मोडला त्याच्यापूर्वी होतं का हा विषय? माझ्या माहितीप्रमाणे तोपर्यंत नव्हता. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील या आल्यानंतर त्यांच्या काळामध्ये घाट बांधले, विमा कंपन्या सुरू केल्या. विमा जे बैल दुखापती होतात, बैलगाडा मालकांना दुखापत होते, त्या मालकाची सुद्धा विमा उतरवल्या, विमा कंपन्या काढल्या, स्वतःच्या नावावर नाही काढल्या, स्थानिक लोकांनी त्यांच्या त्यांच्या नावावर त्यांच्या त्या गावामध्ये काढलेले आहे. मग याचा अर्थ असा आपण समजून घेतला पाहिजे की या बैलगाडी शर्यती सुरू होण्यासाठी, चालू राहण्यासाठी, या टिकवण्यासाठी खासदारांनी खास म्हणून प्रयत्न केले. नंतरच्या काळामध्ये जेव्हा बैलगाडी शर्यतीवरती बंदी आली, बैलांच्या शर्यतीवरती बंदी आली, तेव्हा कोणी कोणी प्रयत्न केले तर राष्ट्रवादीवाल्यांनी किंवा काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केले असा एकही विषय कुठं नाही आहे. रेकॉर्डवर दाखवा त्यांनी.
राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्यावर केस नाही.
आणि खासदार साहेबांनी स्वतःच्या पैशातून ही केस दोन वेळा लढवलेली आहे, दोन वेळा.
मध्यस्थ.
अधिवेशनामध्ये केंद्रात जेव्हा संसदेचं अधिवेशन होतं तेव्हा बैलगाडा शर्यतीचा मुद्दा खासदारांनी मांडला होता. आपण सगळ्यांनी ऐकलं पण असेल, संसदेमध्ये मांडला होता.
संसदेत मांडलं होतं.
कोणता राष्ट्रवादीवाला बोलला, कोणता काँग्रेसवाला बोलला या बैलगाड्यावरती. अजून पुढचा मुद्दा तुम्हाला सांगायचं की क तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टूची स्पर्धा आहे, ती स्पर्धा जेव्हा बंद पडलेली चालू झाली, ती कशी चालू झाली, ती का चालू झाली? कारण जे ज्या पेटा संस्थेनं बैलगाडा शर्यती या शर्यती आहे, जल्लीकट्टू ही शर्यत नाही आहे.
नाही शर्यत
ते वशिंड आवळायचं आणि त्याच्यावरती ते किती वेळ राम राहतो ते आहे, म्हणजे ती रेस नाही आहे.
रेस नाही.
पेटा संस्थेचं ऑब्जेक्शन काय आहे की बैल हा पळणारा प्राणी नाही, हा रेसचा प्राणी नाही, घोडा जसा पळतो तसा बैल पळू शकत नाही. हा प्राणी बैल हा प्राणी रेसचा नसल्यामुळे त्याला ह्या ह्या शर्यतीमध्ये वापरला जाऊ नये, हा पेटा संस्थेचा ऑब्जेक्शन आहे. बैलगाडा कधी सुरुवात होतात म्हणजे तुझे किती बैल आहे? म्हणलं माझ्या का नाही बैल, मग कशाला बोलतो मग? मग ज्याचा ह्या क्षेत्राचे काही संबंध नाही त्यालाच लय उड्या आहेत तुम्हाला सांगतो, त्यालाच लय घाई आहे. आता कसं आहे, ज्याला ज्याचं जळतं त्यांनी बोललं की बाबा ठीक आहे बाबा त्याचं मनावर घेण्यासारखं आहे, पण ज्याचं काय घेणं नाही देणं तो विचारतो, तो आढळरावांच्या बाबतीत बोलला होता. ही ही अशी परिस्थिती आहे सध्या. आणि मग ही सुद्धा दाबली पाहिजे, कारण ही लोकं वातावरण गढूळ करतात, जे खरं चाललंय तेच दाखव, चुकीचं दोघाला दाखवायचा प्रयत्न करतात. आणि म्हणून आम्ही त्याला ते सांगितलं बाईकमध्ये एका, म्हणलं तुझे किती, म्हणलं माझ्या गाडा नाही काय नाही, पण गाड्या चालू व्हायला पाहिजे. म्हणलं मागं भेट मग स्टेजच्या मागं, नंतर तुला सांगतो.
आता हे ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. बोलतोय कोण, मागणी कोणाची, या क्षेत्रामध्ये त्याला ते किती कळतं, खरंच याची ताकद आहे का बोलायची, करायची, सगळे हे निपटायची ताकद आहे का? उगाच नाही त्यांनी बोलणं याच्यात काय अर्थ नाही. आणि खरं म्हणजे आपण आता सगळी गाडा मालक या ठिकाणी आहे, या सगळ्यांनी हा प्रयत्न केला पाहिजे की आपल्या खेड तालुक्यातील जेवढे गाडा मालक आहेत त्यांनी हे दाखवून द्या की आम्ही सगळे तुमच्या पाठीमागं आहोत, आमचं काम एवढं करून द्या, असं ठणकावून सांगितलं आणि त्यांच्याकडून करून घे घेण्याची त तयारी आपण जर सगळ्यांनी त्याच्या पाठीमागं लागून करून घेतलं तर दादाही म्हणतील की नाही आता मला एक करण्याशिवाय पर्याय नाही, होणारच आहे. परंतु सगळे आपण त्याच्यावर असलं की अजून जरा ताकद येईल, जोर येईल आणि लवकर होईल, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि असं व्हायला नको बाबा, काम तर झालंच आहे पण निम्मी इकडे गेली निम्मी तिकडे गेली, तसं काय व्हायला नको. चांगलं वातावरण असलं म्हणजे बरं पडेल. आम्हालाही वाटेल की बाबा सगळे आपल्याबरोबर होते, केलं कामाचं फळ झालं, फळ मिळालं, सगळे लोक आपल्याबरोबर राहिली, एवढंच माझं म्हणणं आहे. म्हणून आपण मंडळींनी दादांना पाठींबा द्यावा एवढीच विनंती आहे. धन्यवाद.